सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. वाढदिवस आणि इतर कारणांसाठी पैसे खर्च करण्यापेक्षा विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी दानधर्म केलेला खर्च मनाला निश्चितच आनंद मिळवून देणार आहे. विद्या मंदिर पणुत्रेच्या भाग्यश्री नितीन गोरे आणि विद्या मंदिर तांदूळवाडीच्या नितीन दत्तात्रय गोरे या शिक्षक दाम्पत्यांनी इयत्ता चौथी प्रज्ञाशोध सराव परीक्षेचा उपक्रम राबवून एक आदर्श घालून दिलाय.
Panhala तालुक्यातील विद्यामंदिर कळे आणि ज्युनियर कॉलेज या ठिकाणी इयत्ता चौथीसाठी प्रज्ञाशोध परीक्षा panhala गटशिक्षणाधिकारी शिवाजी मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. शिवगर्जना फाउंडेशन यांनी आयोजित केलेल्या परीक्षेमधील टॉप 20 विद्यार्थी या परीक्षेसाठी निवडण्यात आले होते. Panhala तालुक्यातील एकूण 12 केंद्रातील 240 विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. जिल्हास्तरीय चाळणी परीक्षा 20 मार्च रोजी होत असल्यानं या विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त सराव व्हावा आणि त्यांच्या चुका लक्षात याव्यात या उद्देशानं ही परीक्षा घेण्यात आली. ही सराव परीक्षा शिस्तबद्ध आणि सुरळीत पार पडली. परीक्षेत प्रथम 3 क्रमांकांना अनुक्रमे प्रमाणपत्र तसंच टॉप 20 विद्यार्थ्यांना मेडल आणि प्रमाणपत्र देण्यात आलं. तसंच मार्गदर्शक शिक्षकांना देखील आयोजकांच्या वतीनं प्रमाणपत्र देण्यात आलं. परीक्षेत 192 गुण मिळवून वरद दत्तात्रय पाटीलनं प्रथम क्रमांक पटकावला. 188 गुण मिळवून विद्यामंदिर कुंभारवाडीच्या श्रावणी उदय देसाईनं द्वितीय क्रमांक मिळवला. 184 गुण मिळवलेल्या विद्यामंदिर सुळेच्या देवराज पाटीलनं तृतीय क्रमांक पटकावला. यावेळी कळेचे सरपंच सुभाष पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी शशिकुमार पाटील, रंगराव बर्गे, शिवाजी पाटील, केंद्र संचालक विजय फासे, अमर वरुटे, रामदास झेंडे यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.